सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील गोरगरीब सामान्य रुग्णांना Prakash hospital and research centre हे नवसंजीवनी देणारे वैशिष्ट्यपूर्ण हॉस्पिटल म्हणून ठरत असल्याचे प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रणधीर नाईक यांनी व्यक्त केले. शिराळा येथील संपर्क कार्यालयामध्ये प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या शिराळा तालुक्यातील मानद संचालकांना लेटरहेड आणि आयडेंटिटी वितरण कार्यक्रमामध्ये नाईक बोलत होते. प्रथम स्वागत प्रास्ताविक सूर्यकांत रावते टाकवे या माजी सरपंच यांनी केले, तर रघुनाथ पाटील, अर्जुन कुरणे यांनी मनोगत व्यक्त केले. नाईक पुढे म्हणाले की ग्रामीण भागातील सर्वसामान्य गोरगरीब लोकांसाठी चांगली आरोग्याची सेवा देण्यामध्ये Prakash hospital and research centre Urun Islampur येथे उभारणी करण्यामध्ये निशिकांत पाटील यांचे फार मोठे कष्ट आहेत. आज या हॉस्पिटलमध्ये अत्यंत माफक दरात आणि सर्व प्रकारच्या शासनाच्या योजना, यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, प्रकाश योजना अशा अनेक योज योजनांच्या माध्यमातून निदान आणि शस्त्रक्रिया करून गोरगरीब सामान्य लोकांना आरोग्याविषयी लाभ दिला जातो. निशिकांत दादा पाटील यांनी हॉस्पिटलच्या माध्यमातून शिराळा तालुक्यातून सामाजिक कार्यामध्ये काम करत असलेल्या अनेक मान्यवरांना मानद संचालकपदी निवड करून मानवतेची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आज दवाखान्यात उपचार घेत असताना गावातील अनेक कुटुंबांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. अक्षरशः पैशासाठी फार मोठा संघर्ष करावा लागतो आहे. त्यामुळे अशा वेळी त्या कुटुंबाला जर आपल्या माध्यमातून हातभार लागला तर निश्चितच मानवतेची सेवा केल्याचा अभिमान आपल्याला वाटेल, त्या कुटुंबालाही मदत झाल्याचं समाधान होईल. यावेळी यशवंत ग्लुकोज संचालक रघुनाथ पाटील यांनी मनोगत व्यक्त केले, तर अर्जुन कुरणे, आनंदराव पाटील, भगवान मस्के, बाजीराव सपकाळ, सूर्यकांत रावते, प्रमोद पाटील, अमित कुंभार आणि शिराळा तालुक्यातील सर्व प्रकाश हॉस्पिटलचे नवनिर्वाचित मानद संचालक उपस्थित होते. शिराळा येथे प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या शिराळा तालुक्यातील नवनिर्वाचित मानद संचालकांना लेटरहेड आणि आयडेंटिटी वितरण रणधीर नाईक यांच्या हस्ते करण्यात आले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.